शेती देखील आता हायटेक झालेली आहे, पण इंदापुरात एका शेतकऱ्याने गजबच फंडा आजमावत चक्क थारच्या साथीने नांगरणी केल्याचं पाहायला मिळालं. व्हिडिओ नक्की काय तर पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पावसाची प्रतीक्षा असल्याने आता नांगरणी पेरणीची कामं शेवटच्या टप्प्यात आलेली आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये लोणी देवकरच्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातील नांगरणीसाठी चक्क गाडीला मागील बाजूस बैलाच्या साहाय्याने नांगरट करणारा नांगर दाव्याच्या साहाय्याने जोडून नांगरणी केल्याचं पाहायला मिळतं. इंदापूर तालुक्यातल्या लोणी देवकरच्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातील नांगरणीसाठी थार गाडीचा उपयोग केला आहे. 1 एकर क्षेत्र या गाडीच्या साहाय्याने नांगरलेले आहे. गाडीला मागील बाजूस बैलाच्या साहाय्याने नांगरट करणारा नांगर दाव्याच्या साहाय्याने जोडून नांगरट केलेली आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला.